हॅलो, नमस्कार, मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर वाजलेले आहेत सकाळचे 4:30 आणि पिल्लू झोपलेला आहे. मी फ्रेश झाले आणि आजचं जे routine आहे तर ते खूप बिझी routine असणार आहे, कारण आज मी वर्कआउटला पण सुट्टी घेतलेली आहे. त्रिशाचा आज स्कूलचा फर्स्ट डे आहे, सासऱ्यांना बाहेरगावी जायचं आहे आणि त्यांना टिफिन द्यायचा आहे 6 वाजेपर्यंत आणि त्यांना असो बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे त्यांना टिफिन द्यायचा आहे. आणि त्रिशाचा स्कूलचा फर्स्ट डे आहे, तर त्यामुळे तिला पण उशीर व्हायला नको आणि ब्रेकफास्ट बनवायचा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या की वेळेवर आज झाल्या पाहिजे. आणि मेन म्हणजे दुकानमध्ये मालाच्या गाड्या येणार आहेत तर त्या खाली होणार आहेत. जर वेळ आली, मला फोन आला तर मला दुकानवरती पण थोडीशी मदत करण्यासाठी, लक्ष देण्यासाठी जावं लागणार आहे. त्यामुळेच लवकर उठले, सर्व कामं जी आहेत तर ती लवकर पूर्ण करायची आहेत. आणि इथे पाहू शकता पिल्लू झोपलेला आहे आणि पिल्लू उठण्याच्या आत भरपूर साऱ्या ज्या गोष्टी आहेत ज्या की मला कंप्लीट करायच्या आहेत, म्हणजे स्वयंपाक असेल किंवा मग झाडझूड असेल, रांगोळी काढायची असेल, म्हणजे जे काही कामं असतील ते पिल्लू उठण्याच्या आत सगळं काही मला करायचं आहे. आणि 6:30 वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट माझा स्वयंपाक तरी झाला पाहिजे असं टार्गेट ठेवलेलं आहे. आता सगळ्यात आधी ना मी झाडांना पाणी देणार आहे, कारण कालच्या दिवशी मी झाडांना पाणी दिलं नव्हतं. ॲक्च्युली संध्याकाळी, सकाळी दिलं होतं पण संध्याकाळी दिलं नव्हतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता सकाळचे 4:30 वाजलेले आहे आणि खूप जास्त अंधार आहे. आणि झाडांना सकाळी सकाळी पाणी दिलं ना थोडं फ्रेश पण वाटतं आणि झोप पण आल्यासारखं होत नाही. म्हणजे कसं होतं, झोपेतून उठल्या उठल्या काहीच करावंसं वाटत नाही, परत झोपावंसं वाटतं. त्यामुळे झाडांना आधी पाणी दिलं म्हणजे जो आळस आहे तो निघून जाईल. आणि माझी आंघोळ वगैरे तर झालेली होती, पण थोडंसं बॉडीला ॲक्टिव्ह करण्यासाठी आधी झाडांना पाणी दिलं आणि कालच्या दिवशी दिलेलं पण नव्हतं, सो त्यामुळे आधी ते काम करून घेतलं आणि लगेचच गॅलरीमध्ये पण थोडंसं पाणी टाकलं, गॅलरी वॉश करून घेतली. तसं पाहिलं तर प्रत्येक गृहिणीचं जे routine असतं ना सकाळचं ते जवळपास सेमच असतं. उठणे, फ्रेश होणे, टिफिन बनवणे, सर्वांसाठी ब्रेकफास्ट बनवणे, मुलांचा टिफिन बनवणे, आहोंचा टिफिन बनवणे, घरातली कामं, सगळं काही करायचं. आणि ॲज अ मदर हे सर्व काही करून स्वतःला पण टाईम देणं थोडंसं चॅलेंजिंगच असतं. आणि आज जशी भरपूर कामं आहेत तर त्यामुळेच मी आज स्वतःला वर्कआउटसाठी टाईम नाही देऊ शकत आहे. सो it's okay, कारण वर्कआउट स्टार्ट करून पण 10-12 दिवस झाले आणि मी संडेला पण सुट्टी घेत नाही, त्यामुळे आजची एक सुट्टी असं हॉलिडे समजणार आणि मस्त एन्जॉय करणार. पण तसं पाहिलं तर भरपूर आजचा वेळ जो आहे तर तो कामातच जाणार आहे. आणि चला आता मी किचनमध्ये जाते आणि स्वयंपाक बनवते.
किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी आले आणि पप्पा तर उठलेलेच होते, कारण त्यांना बाहेरगावी जायचं होतं, त्यामुळे ते पण लवकरच उठले होते. त्यांना पण वर्कआउटची सवय आहे, तर मग त्यामुळे त्यांचा सूर्यनमस्कार वगैरे चालू होतं. गच्चीवरती ते गेले होते. आणि माझ्या घरामध्ये ना सर्वांनाच वर्कआउट करण्याची सवय आहे. माझ्या सासूबाई पण फिरायला जातात, मी पण आता वर्कआउटला जाते, झुंबा कार्डिओ वगैरे सगळं करते. आणि त्रिशाचे पप्पा तर रोजच जिमला जात असतात. आणि त्यामुळे मग माझा चहा सध्या तरी बंद आहे, कारण मी सध्या वेट लॉसच्या मागे लागलेली आहे. त्यामुळे वेट लॉस मला करायचंच आहे, त्यामुळे मग मी चहा तर पूर्णपणे बंद केलेलाच आहे. आणि पप्पांना टिफिन द्यायचा होता आणि त्यांना जेव्हा कधी बाहेरगावी जायचं असतं तेव्हा त्यांना भाजी वगैरे आवडत नाही प्रवासात खाण्यासाठी, तर त्यांना ना तिखट ठेचा, चटणी वगैरे असं काहीतरी आवडतं. त्यामुळे मग मी त्यांना हिरव्या मिरच्या तर नव्हत्या, त्यामुळे मग लाल मिरचीची चटणी बनवली. त्यामध्ये खोबरं, जास्त लसूण टाकलं. जास्त लसूण असेल ना तर चटणीला खूप जास्त टेस्ट लागते. जास्त लसूण टाकून लसणाची चटणी बनवली, त्यामध्ये लाल लवंगी मिरची टाकली होती. ती चटणी जी आहे ना तर ती खरंच खूप छान लागते. आणि कालच्या दिवशी जर तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला समजलंच असेल की कालच्या दिवशी आईला त्यांच्या फ्रेंडनी वानोळा दिला होता. त्यांच्या शेतामधनं गवती चहा, भरपूर सारे लिंब आणि थोडेसे रोपटे पण दिले होते, पुदिना पण दिला होता. तर त्यामध्येच काही रोपटे पण होते, तर त्यालाच आई आज कुंडींमध्ये लावत होत्या. सकाळी सकाळी आईंचं हे काम चालू होतं. माझ्या घरामध्ये ना नाही म्हणलं तरी 5:30 वाजेपर्यंत सगळे आपापल्या कामाला आहेत तर ते लागलेले असतात. इकडे माझं किचनचं काम सुरू होतं आणि इकडे आईंचं सकाळी सकाळी झाडांकडे काम सुरू होतं. त्रिशाचे पप्पा जिमला गेले होते आणि माझे सासरे जे आहेत तर त्यांचा सूर्यनमस्कार सुरू होता गच्चीवरती. आणि त्रिशा आणि पिल्लू दोघं पण झोपलेले असतात. ते 8 वाजता उठतात आणि त्यानंतर ना सकाळी लवकर उठले होते आणि गरम पाणी प्यायचं मी विसरून गेले. खरंच कधी कधी कामाच्या नादामध्ये मी भरपूर गोष्टी विसरून जाते आणि वेट लॉस करायचं आहे, त्यामुळे मग मी सकाळी सकाळी ना गरम पाणी घेते. त्यामुळे मग आधी मी गरम पाणी घेतलं आणि पहिले सकाळी उठल्या उठल्या आधी मी पीठ मळून ठेवलं होतं किचनमध्ये आल्या आल्या. आणि पीठ जर आधी मळून ठेवलं तर चपात्या छान नरम येतात, त्यामुळे मग पीठ आधीच मळून ठेवलं होतं. गरम पाणी घेतलं आणि त्यानंतर मग मी चपात्या बनवायला सुरुवात केली. 6:30 वाजता माझा स्वयंपाक जो आहे तर तो रेडी होता आणि लगेचच त्रिशाचा टिफिन पण बनवून घेतला. त्रिशाला मी आज टिफिनमध्ये देणार होते गवारीच्या शेंगा आणि भाजी कुठलीही असो त्यामध्ये जर मॅगी मसाला असेल ना तर मुलं आवडीने खातात. तर मग मॅगी मसाला टाकून इथे मी गवारीच्या शेंगा त्रिशासाठी फ्राय केल्या होत्या. त्रिशासाठी वेगळी भाजी बनवत असते कधीतरी आणि चपात्या झाल्या की मग तव्यावरतीच तिच्यापुरती वेगळी भाजी करून घेत असते, कारण तिला प्रत्येक भाजीमध्ये मॅगी मसाला लागतो. मॅगी मसाला टाकला तर तिचं जेवण एकदम पोटभर होतं. म्हणजे लहान मुलांना तशी मॅगी तर खूप आवडतेच. मॅगी तर मी सहसा घरामध्ये बनवतच नाही, पण मॅगी मसाल्याचा यूज जो आहे तर दररोज म्हणलं तरी चालेल, रोज मॅगी मसाल्याचा यूज भाज्यांमध्ये होतोच घरामध्ये. आणि त्यानंतर पप्पांसाठी चटणी बनवली होती. पप्पांचा पण टिफिन पॅक केला आणि त्रिशाचा पण टिफिन पॅक करून एक साईडला ठेवून दिला. आणि जवळपास आता 7 वाजलेले होते.
तरी पण त्रिशा वगैरे उठले नव्हते आणि पप्पांना आता निघायचं होतं बाहेरगावी आणि माझं पण किचनचं आज काम 7 वाजेपर्यंत सगळं काही आवरलेलं होतं. बराच वेळ होता माझ्याकडे आणि कालच्या दिवशी मी थोडासा दुकानातून किराणा आणला होता, तर म्हटलं तोच भरून ठेवूयात. आणि किराणा भरते वेळेस ना ज्या डाळी असतात ना, तर त्या मी ज्या आपल्या आधीच्या थोड्याफार उरलेल्या डाळी असतात त्या साईडला काढून घेते. नवीन आणलेली जी डाळ आहे तर ती टाकते आणि जी आधीची उरलेली डाळ असते तर ती वरती टाकते, जेणेकरून मग ती वरची डाळ आहे तर ती यूज होईल आणि मग खराब होणार नाही. जर डायरेक्टली आपण डाळ जर भरली तर जुनी डाळ आहे तर ती अजून जुनी होते किंवा मग त्याला कीड लागण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर ना मी इथे कोरा चहा घेतला होता, लिंबू पिळून कोरा चहा घेतला, कारण त्रिशा आणि पिल्लू दोघांची उठण्याची वाट बघत होते. ते दोघं उठले आणि मग त्यानंतर त्रिशाला फ्रेश केलं. त्रिशाचा आज फर्स्ट डे होता स्कूलमध्ये आणि स्पेशली तिचं ॲडमिशन नवीन स्कूलमध्ये केलेलं आहे.
शूज छान दिसतात अगं.
तर नवीन स्कूलमध्ये जाण्यासाठी तर ती एक्सायटेड पण होती, पण थोडीशी ती ती तर घाबरलेली नव्हती, पण तिच्यापेक्षा जास्त मीच घाबरलेली होते की सर्व काही नवीन असेल, फ्रेंड्स नवीन असतील. तसं ती मिक्सअप होते लगेचच सर्वांमध्ये, लवकर तिची फ्रेंडशिप पण होऊन जाईल फर्स्ट डेलाच सगळ्यांसोबत. पण तिच्यापेक्षा जास्त मीच घाबरलेली होती की पहिला दिवस आहे, काय होईल माहिती नाही. त्यामुळे मग आज मीच तिला सोडवायला गेले होते आणि तिथे स्कूलमध्ये एवढं छान तिचं welcome झालं. नवीन स्कूलमध्ये सर्वप्रथम तिचं welcome झालं. त्यानंतर ती क्लासमध्ये गेली आणि क्लासमध्ये गेल्यानंतर माझ्या मनात असं मला वाटलं की फर्स्ट डे आहे तर मग ती फर्स्ट बेंचवर बसणार नाही किंवा मग लास्टला बसेल, कोणाशी बोलणार नाही वगैरे.
Bye bye Trisha.
पण असं काहीच झालं नाही. ती स्कूलमध्ये गेली, क्लासमध्ये गेली आणि डायरेक्टली फर्स्ट बेंचवर जाऊन बसली. आणि त्यानंतर मग मी गेले शॉपवरती आणि पाहिलं तर मालाच्या गाड्या खाली झालेल्या होत्या, म्हणजे इथे माझं काही काम नव्हतं. त्यामुळे मग मी घरी निघून आले. घरी आल्याला थोडासा मठ्ठा घेतला आणि त्यानंतर माझं पिल्लूकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. आणि तुम्ही इकडे पाहू शकता पिल्लूची आहे ना देवपूजा रोजच असते, म्हणजे जेव्हा कधी त्याच्या मनात आलं ना तर तो देवांकडे जातो आणि त्याची देवपूजा करत बसतो. घंटी घेतो, त्याची आरती सुरू असते, काहीतरी बडबड करतो आणि त्याची रोजची देवपूजा सुरू असते. पण कधी कधी तो एवढं देवांना पण पूजा करायला लावतो, म्हणजे असंच म्हणता येईल. कारण जी अन्नपूर्णा देवी असते ती तांदळामध्ये ठेवलेली आहे, तर ती पूर्ण अन्नपूर्णा देवी एक साईडला जाते आणि पूर्ण तांदूळ जे आहे तर ते देवघरामध्ये इकडे अस्तव्यस्त पडलेले असतात.
जय बाप्पा कर. जय बाप्पा. डोकं टेकव.
तिथून त्याला उचललं आणि हॉलमध्ये नेऊन ठेवलं आणि हॉलमध्ये ठेवल्यानंतर मी 2 मिनटासाठी किचनमध्ये पाणी प्यायला गेले आणि तुम्ही पाहू शकता की तो सोफ्यावरती चढायला लागला. म्हणजे इतकं की त्याच्याकडे सारखं लक्ष द्यावं लागतं. मी तर नेहमी एकच वाक्य असते माझ्या डोक्यामध्ये की नजर हटी दुर्घटना घटी, म्हणजे असंच म्हणावं लागेल आता. आणि मग फायनली मग त्याची झोपायची वेळ झाली, त्याला पोटभर जेवण घातलं आणि त्याला झोपवलं. आणि झोपल्यानंतर त्रिशा स्कूलमध्ये होती, आई पण शॉपवर गेल्या होत्या, पिल्लू आणि मी आम्ही दोघंच घरी होतो. आणि मी ठरवले की दर संडेला मी काहीतरी स्किन केअरचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आज संडे तर नाही आहे, आज आहे मंडे. मी काही रेग्युलरली व्हिडिओ बनवत नाही आहे, थोडंसं टाईम मॅच होत नाही आहे माझ्यासोबत, थोडीशी म्हणजे सध्या भरपूर अशी धावपळ सुरू
उन्हाळ्यामध्ये स्किन केअर करणं खूप गरजेचं असतं, कारण बाहेर खूप टेम्परेचर असतं आणि टेम्परेचरमुळे आपली स्किन जी आहे तर ती काळी दिसायला लागते, एकदम डलनेस येतो स्किनवरती, स्किन ही एकदम कोरडी दिसायला लागते आणि कोरडी दिसल्यामुळे त्यावर रॅशेस पण येतात. काही वेळा तर त्या रॅशेसमधनं रक्त पण यायला लागतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ड्राय स्किनसाठी तर खूप जास्त काळजी घ्यावी लागते आणि स्पेशली ड्राय स्किनसाठी ही जी मास्क शीट आहे ना, जी मी आत्ता लावलेली आहे, तर ती मी झुडिओमधून घेतली होती, जी की सायसायलिक ॲसिडची आहे, जी की झुडिओमध्ये स्पेशली अवेलेबल आहे, कारण ते झुडिओचंच प्रोडक्शन आहे. सो मी तिथनंच घेतलं होतं. आणि झुडिओ मॉलमध्ये ना व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई किंवा मग ॲसिड्स असतील जे की आपल्या स्किनसाठी इम्पॉर्टन्स असतात, असे मास्क शीट्स तिथे अवेलेबल असतात. सो मी नेहमी तिथनंच घेते. मार्केटमध्ये भरपूर प्रकारच्या अशा मास्क शीट्स अवेलेबल असतात, तुम्ही कोणतीही यूज करू शकता, पण स्पेशली ड्राय स्किनसाठी सॅलिसिलिक ॲसिड किंवा मग व्हिटॅमिन सी असेल किंवा मग व्हिटॅमिन ईचं तुम्ही यूज करू शकता. तर मग इथे मी ती शीट लावली आणि त्यानंतर मास्क शीट लावल्यानंतर माझ्याकडे वेळ होता, कारण पिल्लू पण झोपलेलं होतं आणि खूप दिवसापासून माझं सुरू होतं की झाडांकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे. झाडांकडे जरा भरपूर दुर्लक्ष झालं, कारण 2 महिन्यापासून सारखं बाहेरगावी माहेरी जा, इकडे जा, तिकडे जा, जास्त बाहेरगावीच जाते आहे, त्यामुळे झाडांकडे खूप जास्त दुर्लक्ष झालेलं आहे आणि 2 ते 3 झाडं पण जे आहेत तर ते खराब झाले होते. त्यामुळे मग आज वेळ होता, त्यामुळे मग ठरवलं की आता झाडांचीच थोडीशी काळजी घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता हे जे छोटे छोटे जे रोपटे जे आहेत ना ते सासूबाईंना त्यांच्या फ्रेंडने दिले होते. आणले तेव्हा एकच पान होतं, पण जेव्हा ते लावले तर आता खूप जास्त ग्रो झाले. आता वेळ आलेली आहे त्यांना पण दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करण्याची आणि तेच काम इथे माझं सुरू होतं. असे भरपूर छोटी छोटी रोपटे होते जी की बाहेरून आणली आणि कुंडीमध्ये रोवून दिली आणि 1-2 महिन्यापूर्वी ते रोवले असतील, पण आता 2 महिन्यामध्ये ते एवढे छान ग्रो झालेले आहेत की आता वेळ आली होती त्यांना दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करण्याची. आणि मनी प्लांट होता, म्हणजे तसं तर एक मनी प्लांटचं झाड खूप मोठं झालेलं आहे. मी खाली म्हणजे पायऱ्यांच्या एकदम फर्स्ट पायरीवरती लावलं आणि ते डायरेक्टली थर्ड फ्लोअरवरती पण जात आहे. एवढा मोठा मनी प्लांट आहे. आणि एक मनी प्लांटची दांडी तोडून मी एका दुसऱ्या कुंडीमध्ये लावली. आणि तुम्ही पाहू शकता इकडे गॅलरीच्या ज्या ग्रिल्स आहेत त्या ग्रिलवरती मी लावली होती, पण उन्हामुळे तो जो वेल म्हणजे पहिल्यांदा तो वेल छान ग्रो झाला, पण आता सध्या खूप जास्त टेम्परेचर आहे, तर टेम्परेचरमुळे तो वेल सुकून गेला, त्यामुळे तो काढून घेतला. आणि झाडांची जी गळलेली पानं होती किंवा मग पिवळी पडलेली किंवा मग जी खराब झालेली आहे ती सगळी काढून घेतली. कसं होतं ना, जर झाडाचं एखादं पान खराब झालं आणि ते झाडावरतीच राहिलं तर त्याच्यामुळे दुसरे पानं खराब होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदाच जी थोडीफार जी घाण असेल तर ती थोडी असतानाच काढून घ्यायची. जर ती थोडीशी तशीच राहून गेली तर त्याच्यामुळे बाकीच्या झाडांवरती पण इफेक्ट होता आणि झाडं खराब व्हायला लागतात. माझ्यासोबत असंच झालं, 2 महिन्यापासून माझं जरा दुर्लक्ष होतं, त्यामुळे काहीही झालं तरी मला आज सगळं काही इथे स्वच्छ करून घ्यायचं होतं. मास्क पण लावलेला होता, म्हणजे कामासोबत कामं माझी होत होती. सकाळपासून सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. आणि हे पाहू शकता, हे ब्रह्मकमळ आहे आणि खूप छान असं ग्रो झालेलं आहे आणि वरती त्याला नवीन पानं पण आलेली आहेत. ते पण असंच कुठून तरी आणलं होतं आणि कुंडीमध्ये रोवून दिलं दुसऱ्या झाडाच्या कुंडीमध्येच, आणि पण ते एवढं छान ग्रो झालं होतं की त्याला पण आता दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे. पण कुंड्या ज्या आहेत तर त्या मी टेरेसवर ठेवलेल्या आहेत, कारण लास्ट टाईम उन्हाळ्यामध्ये ना भरपूर झाडं लावली आणि उन्हामुळे ती भरपूर अशी खराब झाली आणि मागच्या वर्षी जे झाले ते यावर्षी व्हायला नको, त्यामुळे आत्तापासूनच झाडांची काळजी घ्यायची आहे. आणि हा एवढा स्पेस जो आहे गॅलरीचा तेवढा तर झाडांचा मी आज क्लिअर केला, पण गच्चीवरती पण भरपूर झाडं आहेत, खाली पण भरपूर आहेत, घराच्या मागे गोडाऊनच्या साईडला तिकडे पण थोडीशी झाडं लावलेली आहेत.
आणि गॅलरीचा हा
जो स्पेस आहे ना झाडांचा, जो की गॅलरीमध्ये मी ही झाडं ठेवलेली आहेत, तर ते एकदम फ्रंटला येतं आणि सकाळी उठल्या उठल्या घरातून बाहेर आलं गॅलरीमध्ये तर एकदम फ्रेश असं वातावरण दिसतं आणि पुढे पाहिलं तर समोरून पूर्व दिशा आहे तर सूर्य उगवलेला दिसतो. म्हणजे सर्व काही जर छान व्यवस्थित छान ठेवलेलं असलं ना तर दिवसाची सुरुवात पण खूप छान होते. त्यामुळेच हा जो स्पेस होता तो आज तुम्ही पाहू शकता खूप छान असा मी स्वच्छ क्लीन असा केलेला आहे, आणि जेणेकरून इथे मी जेव्हा पण येईल तेव्हा मला आता प्रसन्न वाटेल. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की शेअर करा. आणि आता माझा मास्क जो आहे तर तो ड्राय झालेला आहे. जेव्हा मास्क ड्राय होतो तेव्हा तो आपोआप असा निघायला लागतो, तो निघायला लागला की तो काढून घ्यायचा आणि छान असं वॉश करून घ्यायचं. फेस वॉश वगैरे काहीच लावायचं नाही, फक्त थंड पाण्याने आपला चेहरा जो आहे तर तो क्लीन करून घ्यायचा आणि शक्यतो 2-4 तासापर्यंत चेहऱ्याला काहीच लावायचं नाही. आणि 2 वाजत आले होते आणि त्रिशा स्कूलमधनं आली आणि ती एवढी हॅप्पी होती की खरंच तिचा फर्स्ट डे आहे तर तो खूप छान गेला. आणि चला, तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनल आधी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
आणि
आणि चला आता मी व्हिडिओ येथेच एंड करणार आहे आणि अशी अपेक्षा आहे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला एकदा तरी कमेंट करून सांगायला विसरू नका.